सालाबादप्रमाणे सोलापूरच्या जिव्हाळ्याचा विषय असणारी तसेच कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा व इतर राज्यातील चर्चेचा विषय ठरणारी गड्डा यात्रा काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. यामुळे मंदिर समितीच्या वतीने श्री शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या मंदिरातील गाभाऱ्याचे चांदी आणि सोन्याचा मुलामा दिलेला गाभारा आकर्षणाचा विषय ठरत आहे. तसेच मंदिर परिसरातील इतर कामांनीही वेग घेतलेला आहे. गेली 15 दिवस राजस्थान येथील कामगार गाभाऱ्याचे काम करत असल्याचे पुजाऱ्यांच्या वतीने सांगण्यात आले.
सोलापूरचे आराध्य दैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांची यात्रा काही दिवसानंतर ठेपलेली आहे येऊन, तरी मंदिराचे कामकाज आता तुम्हाला दिसत आहे की काय काय काम चालू आहे, काय काय तयारी आहे. काही दिवसापूर्वी गाभाऱ्याचं काम चालू होतं आणि त्याला चांदीचा आणि सोन्याचा मुलामा चढवला जात होता, ते दिसून येतं आहे गाभाऱ्यात आणि अतिशय उत्कृष्ट अशी कलाकुसरी केलेली आहे. आणि यामध्ये असं तुम्हाला दिसेल की राजस्थानचे जे होते कामगार त्यांनी खूप अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे आणि त्या कामातून त्यांचं दिसून येत आहे. आणि या जत्रेमध्ये जे आहे सिद्धरामेश्वराची यात्रा 10 दिवसानंतर येऊन ठेपलेली आहे, तर तुम्हाला दिसेल की अजून मंदिराचं सुशोभीकरण चालू आहे आणि या माध्यमातून सोलापूरकरांनाच नव्हे तर महाराष्ट्रांनाच नव्हे तर जे देशभरातील इथं भाविक येणार आहेत त्यांना नवीन मंदिर यावेळेस पाहायला मिळणार आहे. मी Santosh Kase, Jankranti news channel, cameraman ईश्वरसोबत. धन्यवाद.